आज आपण बऱ्याच महिन्यानंतर ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये अडकलेल्या ज्या आपल्या ठेवी आहेत आणि त्या ठेवीसाठी गेल्या चारशे पासष्ट दिवसापासूनचा लढा, बरोबर ना, वर्ष होऊन गेलं, दीड वर्ष झाले, तो लढा गेल्या दीड वर्षापासून आपण लढतोय. या लढ्यामध्ये लढत असताना ज्ञानराधाच्या ज्या काही बावन्न शाखा आहेत त्या बावन्न शाखेपर्यंत माझ्याबरोबर या बैठकीला उपस्थित असणारे बरेचसे लोक त्या बावन्न शाखेमध्ये माझ्याबरोबर आलेले. बावन्न शाखेतल्या व्यथा, त्यांच्या अडचणी याच्या अगोदरही वारंवार तुमच्या समोर, मीडिया समोर, राजकीय पुढाऱ्यांसमोर, पोलीस प्रशासनासमोर मांडण्याचा अनेकदा आपण प्रयत्न केला आणि तोही प्रामाणिक प्रयत्न केला. परंतु मला आज तुमच्याबद्दलही अभिमानानं एक गोष्ट सांगावीशी वाटते की व्हॉट्सअप ग्रुपवरती फक्त एक मेसेज टाकला की न्यायालयीन कामकाजाचं जी काही माहिती आहे, जे काही सगळे सैरभैर झालेले आहेत, कुणाला कुठल्याही प्रकारची माहिती स्पष्टपणे मिळत नव्हती, म्हणून आजच्या बैठकीचं आयोजन आपण केलं होतं. आणि या बैठकीला ॲडव्होकेट आपल्या ज्या न्यायालयीन लढाईचं नेतृत्व करतायत असे माझे मित्र विशाल कदम यांना सांगून आजची ही बैठक आपण या अमृत मंगल कार्यालयामध्ये ठेवली. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण आपण आपल्या पैशासाठी लढतोय, परंतु आपल्याला मदत करणारे बरेचसे हात या लढ्यामध्ये आहेत. त्याच्यातला एक हात म्हणजे आज ज्या मंगल कार्यालयामध्ये आपली ही बैठक होतीये हे दुसऱ्यांदा फुकटमध्ये देण्याचं काम या मंगल कार्यालयाने केलं. त्याच्यामुळं मी सगळ्यांच्या वतीनं त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि तुम्हाला सूचना देखील करत, आपल्या नातेवाईकाचं कुणाचं जर लग्न असेल, वाढदिवस असेल, आपल्यामुळे त्यांना दोन रुपये मिळाले पाहिजे. कारण आपण याच्यापूर्वी सूर्या लॉन्सला बैठक घेतली, सूर्या लॉन्स मध्ये देखील मला वाटतं दोन तीन बैठका घेतल्या, परंतु आपल्या कुणाच्या घरचं नातेवाईकाचं लग्न असले की आपण दुसऱ्या मंगल कार्यालयामध्ये करतो. अरे बाबा, आपल्या मदतीला जो येतो त्याच्या मदतीला जाणं हे आपलं आद्य कर्तव्य. आज पावसाळ्याचे दिवस असताना, लग्नाची घाई गडबड असताना, लग्न सराई सुरू असताना फक्त तुमच्या हितासाठी या माणसाला फक्त एक शब्द टाकला की साहेब आम्हाला एकदा मंगल कार्यालय द्या. आजच्या साखरपुडा, आजचा जो साखरपुडा होणार होता तो साडेबाराचा साखरपुडा त्यांनी चारला ठेवला.
उद्या योगायोगाने ज्यांचा साखरपुडा होता, ज्यावेळेस मी इथं आलो त्यावेळेस त्यांची माझी भेट झाली. ओळखीच्या दोन्ही पार्ट्या ओळखीच्या होत्या. मी म्हणलं अशी अशी अडचणी आणि त्याच्यातला जो साखरपुडा होता तोही आपला ठेवीदार आहे, म्हणून त्यानं ती वेळ पुढे ढकलली. म्हणजे आपल्याला मदत करणारे हात भरपूर आहेत, परंतु काड्या करणारे हात त्याच्यापेक्षा जास्त आहेत. वकील साहेबाबद्दल बोलतेत, माझ्याबद्दल बोलतेत, परंतु मी गेल्या दीड वर्षापासून एक गोष्ट ठरवलेली आहे, माझ्यावरती तुम्ही जेवढा चिखल फेकताल तेवढे पुष्पवृष्टी समजून मी माझं काम करतोय. मला म्हणले की हा अर्चना कुठे संपर्कात आहे. तुम्ही झूम मिटिंगला होते, सचिन उबाळे झूम मिटिंगला होते का? झूम मिटिंगला माझा एक सहकारी शिरूरचा महेश डोंगरे झूम मीटिंग मध्ये चुकून त्याला लिंक आली, तर त्या झूम मीटिंग मध्ये आवाज आला की हा सचिन उबाळेचा माणूस आहे, त्याला दुसऱ्या क्षणाला रिमूव्ह केलं. मग तुम्हाला आम्हाला त्या झूम मीटिंग मध्ये काय घ्यायचं नाहीये? आम्ही अर्चना कुटेला आम्ही का बोलू शकत नाहीयेत? आम्ही ठेवीदार नाहीयेत का? परंतु काही बागड बिल्ले अर्चना कुटेच्या वकिलाला जाऊन भेटतात. कोणता तरी शिंदे नावाचा आता वकील आहे, ती दिल्लीची टीम त्यांना सोडून गेली. आणि त्या शिंदे वकिलाला भेटल्यानंतर शिंदे हा वकील कुणाचा आहे? कुठेचा? त्याला पैसे कोण देत आहे? कुठे? तो कुणाची बाजू मांडणार आहे? त्याला आपलं काय देणं घेणं आहे? हे आपले काही दहा पाच बागड बिल्ले त्याला जाऊन भेटतात आणि त्या वकिलाने त्यांना एक लॉलीपॉप दिलं की हे सगळे जे त्यांना असं वाटले की आता हे सगळे ठेवीदार हे दहा बारा लोकांच्या पाठीमागे, तुम्ही काय करा, आम्हाला एक ॲफिडेव्हिट द्या, कुटे साहेब बाहेर यायला पाहिजेत, कुटे साहेब बाहेर आले तर पैसे मिळतील, माझी जामीन झाली तर तुम्हाला पैसे मिळतील आणि तुमच्या दहा बारा लोकांच्या पैशाचं नियोजन मी करतो. असं कोण सांगताय त्यांना? कुटेचा वकील. का बाबा तुम्हाला सगळ्याला झूम मीटिंग मध्ये घेतलं नाही? आणि मग ते झूम मीटिंग ज्यावेळेस उघडकीस आणली, मी बीड जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेतली, ती लिंक त्यांना दिली. ज्यांनी झूम मीटिंग घेतली, मी पोलीस अधीक्षकांना म्हणलं, साहेब हे तुमच्या पोलीस प्रशासनाला अर्चना कुठे सापडत नाहीत, परंतु जे झूम मीटिंग घेतात त्यांना अर्चनाबाई सापडते. माझा विरोध झूम मीटिंग घेणाऱ्याला नव्हता, मला पोलीस प्रशासनाला फक्त काय दाखवून द्यायचं होतं की पोलीस प्रशासन काम करत नाहीये. परंतु लगेच काही बागड बिल्ल्यांनी त्याच्यावर मेसेज टाकले की सचिन उबाळे झूम मीटिंगला विरोध करतोय. माझा झूम मीटिंगला विरोध नव्हता. एका त्याच्यावरती त्या झूम मीटिंग मध्ये एक सुविद्य माझी भगिनी सुद्धा आहे, त्या भगिनीने देखील त्याच्यावर मेसेज टाकला की मग तुम्ही आम्हाला विरोध का करायला लागलात. मी आजही सांगतो, ज्ञानराधाच्या लढाईमध्ये जो जो आपापल्या पद्धतीनं लढा लढतोय त्याच्या आडवं मी कधीही आलेलो नाही आणि येणार देखील नाही.
कारण आपलं भांडण हे कुठे फॅमिलीशी आहे, आपलं भांडण हे ज्ञानराधा बरोबर आहे, आपलं भांडण हे एकमेकांशी नाहीये. आणि मला प्रामाणिकपणे सांगावंसं वाटतं की मी माझ्या गोरगरीब ठेवीदाराची फसवणूक होऊ देणार नाही. दुसरी गोष्ट, आता झूम मीटिंग मध्ये ज्याप्रमाणे सांगितलं, बऱ्याच व्हॉट्सअपच्या ग्रुपला, विविध ग्रुपमध्ये इथं बसलेले अनेक लोक आहेत की अर्चना कुटे पुण्याच्या ईडीच्या न्यायालयामध्ये हजर होणार आहे, बरोबर? सगळ्यांचं लक्ष त्या दिवशीच्या तारखेकडे होतं, बरोबर? अर्चना कुटे त्या दिवशी न्यायालयामध्ये हजर झाली नाही. तिनं काय कारण दिलं माहिती का तुम्हाला? दवाखान्याचं कारण दिलं. मग हे झूम मीटिंग घेणाऱ्यांनी का नाही केलं की बाबा तिला दवाखान्याचं कारण दिलं, ते कोणत्या डॉक्टरनी सर्टिफिकेट दिलं? तर ते सर्टिफिकेट मिळवण्याची जबाबदारी मी घेतली. मी तिथं ईडीच्या न्यायालयामध्ये माझे मित्र ॲडव्होकेट शशिकांत सावंत यांच्या मार्फत तिथं वकील लावला आणि चार आठ दिवसामध्ये तिला ज्यांनी बोगस सर्टिफिकेट दिलंय त्या डॉक्टरचं नाव आपल्या समोर आता येणार आहे. म्हणजे मग तिला आजार झालाय का? म्हणजे ती डॉक्टरकडे आली आहे, ती डॉक्टरकडे आली म्हणजे ती आरोपी आहे. मग तिला डॉक्टर सर्टिफिकेट देतो कसा? म्हणजे तो डॉक्टर देखील याच्यामध्ये आता आरोपी आपण करणार आहेत. म्हणजे न्यायालयीन लढाई लढत असताना विशाल कदम एकीकडनं बाजू सांभाळतायत, परंतु रस्त्यावरची लढाई लढत असताना, रस्त्यावरचा संघर्ष करत असताना त्या शिंपले काकांनी सांगितलं पंधरा दिवसाला माझे बरेचसे मला मित्र आता फोन लावला विचारतात तू डीडीआर ला आहे का एस पी ऑफिसला? मी सांगायच्या अगोदर मी पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये तुमच्यासाठी वारंवार चकरा मारतोय. ज्यांची आवसायक म्हणून निवड झालेली आहे समृद्ध जाधव यांच्याबरोबर आता तिथं वीर म्हणून त्यांच्याबरोबर काम करतात, त्यांना देखील माहिती आहे. आपण डीडीआर ऑफिसला किती दिवसाला असतो? समृद्ध जाधव साहेबांनी आम्हाला एक माहिती दिली, त्यांनी ईडीला माहिती दिली, जे सॉफ्टवेअर ज्ञानराधाचं त्यांना हस्तगत केलं, ते सॉफ्टवेअर त्यांनी जे चालू केलं त्या सॉफ्टवेअरमध्ये तीन हजार सातशे शहात्तर कोटी रुपयांच्या ठेवी ह्या त्या सॉफ्टवेअरला दिसतात. दिसतात म्हणल्यानंतर आपल्याला आनंद आहे, परंतु दुसरी दुसरी खेदाची बाब तुम्हाला सांगतो, तीन हजार पाचशे सतरा कोटींचं हे कर्ज ज्ञानराजांनी कुणाला दिलंय? तिरुमला. मग तिरुमलाला दिलं तर तिरुमला मॉर्गेज कुठे पाहिजे होती? असं कुठेही नाहीये, कागद नाही, माय नाही, बाप नाही, कुणीच नाही. नशीब आपलं त्या कॉम्प्युटरला एंट्री तरी दिसते, त्यांनी कर्ज दिल्याची. म्हणजे अवसायक सुद्धा आता हतबल आहे. अवसायक मला बोलताना म्हणतात की मी एकटा याच्यावरती काम करू शकत नाही जगताप साहेब, तुम्ही मुख्यमंत्र्याला विनंती करा, तुम्ही पालकमंत्र्याला विनंती करा की ज्ञानराधासाठी स्पेशल टीम निवडा.
कविता जाधव माहितीत कुणाला? बीडच्या जिल्हा उपजिल्हाधिकारीचा एमपीआयडीचा जो प्रस्ताव आपला मंजूर झालेला आहे, दस्तूर खुद्द या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी अधिवेशनाच्या काळामध्ये ही घोषणा केली आणि त्याच्यावरती कविता जाधव ज्या एस डी एम म्हणून काम करतात त्यांची त्याच्यावरती निवड झाली. परंतु त्या मॅडमनी ज्ञानराधाचं पान सुद्धा उघडलेलं नाही. त्या जाधव मॅडमला कुणी जाऊन भेटलंय का? सगळे कुठं भेटतात? संध्याकाळी सातच्या नंतर व्हॉट्सअपवर. हसायचा विषय नाहीये, हे पोट तिडकीनं सांगतोय. सातच्या नंतर पहिला मेसेज ग्रुपला पडतो, हे असं केलं पाहिजे. अरे बाबा, कुणी केलं पाहिजे? जो मेसेज टाकतो तो कदापिही एकदाही मिटिंगला, आंदोलनाला, रास्ता रोकोला, एस पी ऑफिसला, डीडीआर ऑफिसला, सहकार आयुक्ताला आणि दिल्लीला एकदाही कुणीही चला म्हणलेलं नाही किंवा आलेलं नाही. मी जो लढा लढतोय हा तुमच्यासाठी लढतोय. गेल्या दीड वर्षापासून याच्या माझ्या माझ्यावरती या प्रकरणामध्ये दोन केसेस झाले, जसं त्या काकांनी सांगितलं. रस्ता रोको केला त्याची केस झाली, मोर्चा काढला त्याची केस झाली. आणि तुम्ही ज्या प्रकारे आता सांगितलं की आता व्हॉट्सअप ग्रुपला एक मेसेज येतोय, आपण मीटिंग ठेवली, आपण मोर्चा ठेवला की व्हॉट्सअप ग्रुपला एक दोन मेसेज कुठून तरी येतात. मोर्चाने पैसे येणार आहेत का? मीटिंगने पैसे येणार आहेत का? हे वकील पैसेच काढून देणार आहे का? येतात का नाही असे मेसेज? हा, मीटिंगच्या आदल्या दिवशी हे मेसेज काय येतात याचाही अभ्यास तुम्ही करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये मी स्पष्ट भाषेत सांगत, काही सडक्या डोक्याचे लोक या ग्रुपमध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत. आता तुम्हाला अजून एक आनंदाची बाब सांगणार आहे. गेल्या दीड वर्षापासून लढा लढत असताना सगळ्यात पहिलं चांगलं काम जर आपण तुमच्या ताकदीवरती कोणतं केलं तर ते सुरेश कुटेचा पासपोर्ट आणि यशवंत कुलकर्णीचा पासपोर्ट जप्त करण्याचं काम हे तुमच्या ताकदीमुळे झालेलं आहे. नाही तर आज सुरेश कुटे जेलमध्ये नसता, तो विदेशामध्ये असला. हे कुणामुळे झालं? हे लढाईमुळे झालं ना. मी जर घरात बसलो असतो, तुम्ही घरात बसला असता तर जप्त झाला असता का पासपोर्ट? लोक आज काही लोक नवीन येतात आणि विचारतात तुम्ही काय केलं. आता त्यांना माहित नाही नसतं की आम्ही काय केलं. पहिलं निवेदन पासपोर्ट रद्द करायचं दिलं होतं. दुसरं निवेदन आता मला वाटतं शिंपले काकांनी विचारलं की त्या मल्टी स्टेटला लायसन दिलं जातं, शंभर टक्के त्या व्यक्तीचं खरं आहे. आपण लालसेपोटी म्हणा, विश्वासापोटी म्हणा, त्या ज्ञानराधामध्ये पैसे टाकले, परंतु त्याला सरकारनंच लायसन दिलेलं आहे ना.
सरकार.
केंद्र शासनाने त्याला मान्यता जरी दिली असेल तर राज्य सरकारच्या अंतर्गत त्याला मान्यता, त्याला एनओसी दिल्याशिवाय केंद्र सरकार त्याला परमिशन देत नाही. हे डीडीआर ला मी पुराव्यानिशी नेऊन दाखवलेले काका गेले होते. त्याच्यानंतर एकशे तीनचे नोटीस अंतर्गत दरवर्षी मल्टी स्टेटचं लेखा परीक्षण होणं गरजेचं आहे.
परंतु दोन हजार तेरा पासून त्या दोन हजार पंचवीस पर्यंत महाराष्ट्रातल्या, बीड नाही, महाराष्ट्रातल्या एकाही मल्टीस्टेटचं लेखा परीक्षण गव्हर्नमेंटच्या माध्यमातून झालेलं नाही. म्हणजे हा सगळा भोंगळ कारभार चालू आहे. लेखा परीक्षण कॉम्प्युटरवर केलं जातं, त्यांच्या सीए मार्फत केलं जातं आणि दिल्लीला मेल टाकला जातो. त्याची माहिती तुम्हालाही दिली जात नाही, आम्हालाही दिली जात नाही. म्हणजे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून देशाचे अर्थमंत्री अमित शाह यांना सुद्धा मेलद्वारे, आता लोक म्हणतात, आता आता त्यांनी सांगितलं की कुणीतरी ह्या ह्या नावाच्या माणसाने मेसेज टाकलाय की दिल्लीला जायचं का? दिल्लीला जायची गरज नाही. गेल्या दीड वर्षापासून तुमच्या आणि आमचे कागद मी दिल्लीला पाठवतो. आपण दिल्लीला गेलंच पाहिजे म्हणून काय भाग नाहीये. अरे आपल्याला जिथं एकत्रित यायचं आपण तिथं एकत्रित येत नाही. आज योगायोगाने या बीड जिल्ह्याला महाराष्ट्राचे अर्थमंत्री आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार या जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून लाभले. पालकमंत्र्याची ज्या दिवशी गाडी मी अडवली त्या दिवशी किती ठेवीदार होते इथं? आंदोलन करायचं ठरलं, पालकमंत्र्याला घेराव घालायचा ठरला. ज्ञानराधाच्या ठेवीदाराची संख्या पेपरमध्ये येते, आपल्या सगळ्या सगळ्यांच्या बोलण्यामधून येते की चार लाख ज्ञानराधाचे ठेवीदार आहेत आणि एखादं निवेदन द्यायचं असेल तर शंभरच्या वरती कधी माणसं येत नाहीत. आज इथं नऊशे अडुसष्ट लोकांनी अर्ज दिलेले आहेत, पण माझ्या हिशोबाने इथं तीन चारशे लोकांच्या वरती माणसं आलेली नाही. म्हणजे प्रत्येकाला पैसे पाहिजेत सर, झूम मीटिंगवर, व्हॉट्सअप ग्रुपवर आणि काड्या करायला. बरोबर बोलतो ना? घरी बसून सगळ्यांना पैसे पाहिजेत. कुणालाही रस्त्यावर यायचं नाहीये, कुणालाही पर्सनल वकील साहेबाला जाऊन भेटायचं नाहीये. आणि मी मगाशी जे उठून बोलत होतो, आता परळीला जगताप साहेब असतील, भोकरदनला मगर साहेब असतील, मंट्याला सोळुंके साहेब असतील, धारूरला ते शिंपले काका आहेत, शिरूरला महेश डोंगरे, हे जे स्थानिक लोकांनी तिथं पुढे येऊन, माजलगावला हरिभाऊ शिंदे आहेत, हे लोकांनी पुढे येऊन त्या लोकांचे अर्ज स्वीकारले, ते अर्ज बीडला आणून दिले आणि वकील साहेबापर्यंत नेऊन दिले. म्हणजे काय ते लोक दोषी आहेत का? बरोबर बोलतो ना जगताप साहेब, आपल्या ह्याच्यावरती बोलणं होतं. आता तुम्ही ज्या वेळेस त्यांच्याकडे अर्ज देतात, त्यांनी ते अर्ज पुढे वकील साहेबाकडे दिले, वकील साहेब त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं काम करतात. आता मी बऱ्याच वेळेस मीही फोन केला, ते कामामध्ये असल्यानंतर मला मेसेज टाकतात किंवा पाचच्या नंतर माझं बोलणं होतं. परंतु आपल्याला काय सवय लागलेली आहे, मी फोन केला की घेतला पाहिजे, घेतल्यानंतर मला बोललं पाहिजे. आता मला एक सांगा, मी दीड वर्षापासून या विषयावरती भांडतोय. चार लाख लोक आहेत, चार लोक चार लाख लोकांमधले माझ्या हिशोबाने कधी पाच हजाराच्या वरती आंदोलन केल्यानंतर आले नाहीत. बरं, पाचच हजार लोक पकडा, त्या पाच हजार लोकांचे मला फोन येत होते, कारण कुठे फॅमिलीचे मोबाईल बंद होते. एका व्यक्तीचा प्रत्येकाचा मला मध्ये कानाचाही प्रॉब्लेम झाला. एका व्यक्तीचा फोन आल्यानंतर तो किमान दहा सेकंद तरी बोलाल ना. आता मला सांगा, हजार दीड हजार जर कॉल आले तर ते ड्युरेशन किती?
बरं, आल्यानंतर लोकांची बोलण्याची पद्धत आहे, जसं काय पैसे आता साळुंके साहेबाकडे ठेवलेत, विशाल कदम साहेबाकडे ठेवलेत, तुम्ही म्हणले होते ना दोन महिन्याने भेटणार आहेत. ही भोळी भाबडी आशा आहे. मी तुम्हाला बोलत नाहीये, परंतु आपल्याला जर पैसे मिळवायचे असतील आणि पैसेच मिळवायचे असतील तर आपल्याला संघर्ष आणि न्यायालयातली लढाई ही तीव्र करावी लागणार. आता त्यांनी सांगितलं की आपल्याला दिल्लीला जावं लागेल का? आपल्याला दिल्लीला जायची गरज नाही. दिल्लीला आपले पेपर गेलेले आहेत, मेल गेलेला आहे, निवेदन गेलेले आहेत, फॅक्स केलेला आहे. सहकार आयुक्तांना माझ्या माहितीनुसार चार वेळेस आपण भेटायला गेलेलो आहे आणि सहकार आयुक्तांना भेटल्यानंतर सहकार आयुक्तांना भेटल्यानंतर सहकार आयुक्त हा जिल्हा उपनिबंधकाकडनं अहवाल मागून घेतो, तो अहवाल केंद्रीय रजिस्ट्रारकडे जातो आणि त्याच्यानंतर त्या अहवालानुसार.